नमस्कार शेतकरी बंधूंनो, आजपासून पुढील दोन दिवसात म्हणजे दहा ते अकरा फेब्रुवारीला विदर्भ आणि मराठवाड्याच्या काही भागात मध्यम तर काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाची शक्यता तर काही ठिकाणी गारपीट सुद्धा पडेल असा अंदाजा भारतीय हवामान विभागाने आज वर्तवलेला आहे. याचे विशेष कारण म्हणजे महाराष्ट्रालगत तेलंगणा कर्नाटकजवळ एक तीव्रतेचे लो प्रेशर तयार होत असल्यामुळे याच प्रभावामुळे दहा फेब्रुवारीपासून विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातील काही भागात अवकाळी पावसाची शक्यता भारतीय हवामान खात्याने वर्तवलेली आहे. प्रामुख्याने यामधील विदर्भातील अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया आणि वर्धा या जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाची शक्यता असून या भागात काही ठिकाणी गारपीट सुद्धा होऊ शकते. तसेच मराठवाड्यातील नांदेड, परभणी, लातूर, हिंगोली, जालना आणि बीड या जिल्ह्यात मध्यम स्वरूपाच्या हलक्या पावसाची शक्यता असल्यामुळे शेतकरी बंधूंनी हाती आलेल्या पिकाची काढणी करून घ्यावी असे आवाहन भारतीय हवामान विभागाचे प्रमुख कृष्णानंद होसाळीकर यांनी आज केलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच हवामानाची प्रत्येक बातमी पाहण्यासाठी खबर महाराष्ट्राची चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.